नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांची. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोल्हापूर कमीत कमी एकशे पन्नास, सरासरी पाचशे, जास्तीत जास्त आठशे पन्नास रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी तीनशे, सरासरी सहाशे, जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. कराड हळवा कांदा कमीत कमी पाचशे, सरासरी आठशे, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कमीत कमी दोनशे, सरासरी सहाशे, जास्तीत जास्त सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी सातशे रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, सरासरी चारशे, जास्तीत जास्त पाचशे रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, सरासरी पाचशे, जास्तीत जास्त सातशे रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी दोनशे, सरासरी आठशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. येवला लाल कांदा कमीत कमी शंभर, सरासरी चारशे पन्नास आणि जास्तीत जास्त पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा कमीत कमी पन्नास, सरासरी चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाचशे त्रेपन्न रुपये क्विंटल. नागपूर लाल कांदा कमीत कमी चारशे, सरासरी सातशे, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी पाचशे, सरासरी आठशे, जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी दोनशे, सरासरी चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाचशे शहात्तर रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा कमीत कमी शंभर, सरासरी पाचशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. कळवण लाल कांदा कमीत कमी दोनशे, सरासरी पाचशे एक, जास्तीत जास्त सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा कमीत कमी पंच्याहत्तर, सरासरी एकशे पंचवीस, जास्तीत जास्त दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने आतापर्यंत आलेले आजचे कांदा बाजार भाव आहेत. मित्रांनो, तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता व आम्ही तुम्हाला बाजारभाव सांगू कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.